नमस्कार मित्रांनो, कायम लक्षात ठेवण्यायोग्य 61 घरगुती रामबाण उपाय. नंबर 1, जर तुम्ही मटर पनीरची भाजी बनवत असाल तर त्यात थोडे दूध घातल्यास भाजीची चव आणखी वाढेल. नंबर 2, अपचनाचा त्रास असल्यास 10 ग्रॅम धने, 4 ते 5 काळी मिरी आणि 2 चिमूटभर काळे मीठ बारीक करून कोमट पाण्यासोबत जेवल्यानंतर सेवन करा. अपचनाची समस्या दूर होईल. <clears throat> Number 3, हिरव्या मिरच्यांचे सेवन केल्याने डोळ्यांची दृष्टी झपाट्याने वाढू लागते, पण त्याचे सेवन मर्यादित प्रमाणातच करा. याचे जास्त सेवन केल्याने छातीत जळजळ होते, म्हणूनच जेवताना सोबत 2-3 हिरव्या मिरच्याच घ्याव्यात. नंबर 4, दात चमकवण्यासाठी सुकलेले तमालपत्र बारीक करून घ्या आणि दर 3 दिवसांनी या पावडरने एकदा दात घासा. नंबर 5, उंची वाढणे थांबली असेल तर रोज सकाळी उलटे लटकल्याने हाईट वाढणे सुरू होते. नंबर 6, पार्टीला जात असताना तोंडाची दुर्गंधी दूर करण्यासाठी थोडी बडीशेप चावा, तोंडाची दुर्गंधी निघून जाईल. नंबर 7, लघवीमध्ये जास्त पिवळसरपणा दिसू लागला तर लिंबू पाणी प्यायला सुरुवात करा. ते करूनही पिवळसरपणा दूर होत नसेल तर दुर्लक्ष करू नका, डॉक्टरांकडून तपासणी करून घ्या, कारण शरीरात आणखीन काही कमतरता असू शकते. नंबर 8, पाणी कधीही वरून पिऊ नका. पाणी नेहमी तोंडाने प्यावे आणि थोडे थोडे प्यावे. उभे राहून पाणी प्यायल्याने गुडघे आणि किडनी खराब होतात. नंबर 9, स्वयंपाकघरात प्रवेश करताच नाकाला तूप किंवा मोहरीचे तेल लावा, डोके आणि फुफ्फुसे निरोगी राहतील. नंबर 10, खोलीत वेलचीची साल ठेवा, डास खोलीतून पळून जातील. नंबर 11, आयुर्वेदानुसार मध आणि देशी तूप एकत्र घेतल्याने पोटात विष बनते, त्यामुळे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. म्हणूनच मधासोबत किंवा मध खाल्ल्यानंतर कधीही देशी तुपाचे सेवन करू नका. नंबर 15, पांढऱ्या कांद्याचा रस केसांवर लावल्याने केस गळणे थांबते. नंबर 13, जर तुम्हाला लवकर श्रीमंत व्हायचे असेल तर सकाळी लवकर उठून पक्ष्यांना पिण्यासाठी ताजे पाणी ठेवा. नंबर 14, लिंबाच्या सालीच्या पावडरमध्ये मीठ मिसळून ब्रश केल्याने दातांचा पिवळसरपणा आणि घाण निघून जाते आणि दात मोत्यासारखे चमकतात. नंबर 15, गुडघ्यांवर हळदीची मसाज केल्याने गुडघ्यांना ताकद मिळते आणि गुडघेदुखीपासून आराम मिळतो. नंबर 16, आहारात नियमित रोज कांदा वापरल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत. नंबर 17, रोज आंघोळ करणारी व्यक्ती कधीच खाजेसारख्या रोगाला बळी पडत नाही आणि ते क्वचितच आजारी पडतात. नंबर 18, ओठ काळे झाले असतील तर रात्री झोपताना दह्याची मलई लावून झोपा. नंबर 19, स्वयंपाकघर आणि प्रवेशद्वाराचा दरवाजा एका सरळ रेषेत नसावा. असे करणे शक्य नसेल तर स्वयंपाकघराच्या दारावर पडदा लावा.
नंबर 20, पापण्या दाट करण्यासाठी झोपताना पापण्यांवर गुलाबाचा अर्क लावून झोपा. नंबर 21, रोज सकाळी कंगवा केल्याने तुमचे केस खूप मजबूत होतील, कारण सकाळी आपल्या रक्ताचा प्रवाह डोक्याकडे होतो, त्यामुळे आपले केस लवकर वाढतात आणि पांढरे होत नाहीत. नंबर 22, जर तुमच्या पाठीत ताण किंवा दुखत असेल तर कोमट पाण्याचा वापर करा. नंबर 23, खाज येण्याची समस्या असल्यास मसालेदार आणि आंबट पदार्थ खाणे टाळा, कारण ते खाज आणखीन वाढवतात. नंबर 24, डोळे दुखणे किंवा दृष्टी कमजोर होणे यासाठी रात्री झोपण्यापूर्वी डोळ्यात सुरमा घाला. यामुळे डोळ्यांना त्रास होणार नाही आणि डोळ्याची कमजोरीही दूर होईल. नंबर 25, ब्लड प्रेशरच्या रुग्णांनी आलू बुखारा खाल्ल्यास ब्लड प्रेशर नॉर्मल राहील. नंबर 26, पोटातील गॅस पासून सुटका हवी असेल तर सुका पुदिना खा, गॅस बनणे बंद होईल. नंबर 27, गोड लस्सी प्यायल्याने थकवा दूर होतो. वेलचीचे काही दाणे खाऊन वरून पाणी प्या, बद्धकोष्ठता दूर होऊ लागेल. नंबर 28, लघवी जास्त वेळ दाबून ठेवण्याच्या सवयीमुळे स्टोनच्या तक्रारी आणि किडनीचे आजार होतात. नंबर जास्त कोल्ड्रिंक प्यायल्याने किडनी लवकर खराब होतात. नंबर 30, पायावर बसून अन्न खाल्ल्याने दृष्टी कमजोर होते, त्यामुळे पायावर बसून अन्न कधीही खाऊ नका. नंबर 31, पीच फळ खाल्ल्याने हृदय मजबूत राहते. नंबर 32, जर तुम्हाला विसरण्याची तक्रार होत असेल तर रोज आंब्याचा वापर करा. नंबर 33, लघवी करताना जळजळ होत असेल तर रोज कच्ची लस्सी प्या.